नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर अगदी जाळीदार, पांढरे शुभ्र आणि कागदासारखे पातळ घावणे बनवण्याची अगदी सोपी रेसिपी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता घावणे बनवण्यासाठी इथे मी रेशनिंगचा तांदूळ वापरला आहे. तुमच्याकडे हा तांदूळ नसेल तर दुकानातून जो सर्वात हलका तांदूळ मिळतो तो तुम्ही घेऊन या. आता साधारण एक वाटी तांदूळ घेतला आहे. घावण्यासाठी कोणतंही परफेक्ट असं प्रमाण वापरावं लागत नाही. आता हा तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतला की तांदूळ बुडेल एवढं पाणी त्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. थोडंसं जास्तच पाणी जरी ठेवलं तरीसुद्धा चालते. आता मी तांदळाच्या वरती 2 पेर एवढं पाणी ठेवलेलं आहे आणि आता आपण हा तांदूळ असाच झाकून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. साधारण एक 7 ते 8 तास आपल्याला हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे. आता सकाळी आपला हा तांदूळ व्यवस्थित पाण्यामध्ये भिजलेला आहे. आता आपण हे वरचं पाणी निथळून घेणार आहोत आणि दुसरे स्वच्छ पाणी त्यामध्ये टाकून घेणार आहोत, किंवा तुम्ही तेच जरी पाणी वापरले तरीसुद्धा चालेल. आता सुरुवातीला आपल्याला पाण्याचा वापर न करता फक्त तांदूळ व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि गरज लागेल तेवढंच आपण वाटताना थोडं थोडं पाणी टाकणार आहोत, कारण आपल्याला हे पीठ अगदी पातळ किंवा घट्ट असं करायचं नाही आहे. consistency चा अंदाज येण्यासाठी आपण सुरुवातीला पाणी न घालता शक्यतो वाटण्याचा प्रयत्न करायचा आणि एकदम पातळ अगदी पिठासारखं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपण तांदळाचं पीठ कसं पातळ ज्या consistency चं असतं इतकं पातळ आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. ह्यामध्ये शक्यतो दाणे लागणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. आता अशा पद्धतीने तुम्ही राहिलेला सर्व तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित वाटून घ्या आणि नंतर आपल्याला हे सर्व वाटलेलं मिक्सचर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता साधारण ह्या consistency चं हे सर्व पीठ वाटून झालेलं आहे. मला थोडंसं हे पातळ करायचं आहे, त्यामुळे मी आता वरतून थोडं थोडं पाणी ॲड करते. आता घावणे टाकताना पीठ खूप घट्ट ठेवायचं नाही, त्यामुळे घावणे काय जरासे जाड होतात. आता पातळ अशा ह्या consistency ला तुम्ही पीठ ठेवा.
आता ह्या consistency ला आपलं पीठ आलं की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि नंतरनं एक 10 ते 15 मिनिट हे असे साईडला ठेवून देणार आहोत. आता हे आपलं छान भिजत आहे तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. आता घावण्यांबरोबर चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी ते पाऊण वाटी ओला नारळ घेतला आहे. त्याचे मी बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी अंदाजे एक 3 ते 4 बारीक हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. नंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घातली आहे. साखर घालणे ऑप्शनल आहे. आता हे आपल्याला थोडेसे पाणी घालून बारीक असे वाटून घ्यायचे आहे. आता इथे आपली चटणी रेडी आहे. त्याला आपण वरून गरम तेलामध्ये मी कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी देऊन घेतली आहे आणि ही गरम गरम फोडणी मी ह्या चटणीवरती टाकून घेतली आहे. अशा पद्धतीने आपली घावण्याबरोबरची चटणी रेडी आहे. आता आपण घावणे करून घेऊया. आता मी इथे नॉनस्टिकचा पॅन वापरला आहे. तो गरम झाला की त्याला सर्व बाजूंनी छान असे तेल लावून घेतलेले आहे. पॅन छान गरम होऊन द्यायचा. घावणे घालण्याच्या आधी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, म्हणजे घावणे खाली चिकटत नाही. आणि तवा आपला छान गरम झाला की आपण एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीच्या मदतीने पातळ असे पीठ तव्यामध्ये चारही बाजूंनी छान ओतून घ्यायचे. थोडासा पॅन मी अशा पद्धतीने हलवते ज्यामुळे घावणे एकदम पातळ होण्यास मदत होते. अर्धा ते 1 मिनिट घावणे असे व्यवस्थित सेट होऊन द्यायचे. गॅसची फ्लेम मोठी ठेवल्यामुळे आपल्या घावण्याला छान अशी जाळी पडते आणि अर्धा मिनिटांनंतर ना तुम्ही त्यावरती एक झाकण ठेवून साधारण अर्धा ते 1 मिनिट घावणे एका बाजूने छान शिजून द्यायचे. तुम्ही पाहू शकता घावणं आपलं बनून रेडी आहे. किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे आणि एकदम व्यवस्थित हे घावणे निघतात. घावणे दुसऱ्या बाजूनी पलटी करण्याची गरज पडत नाही, पण जर तुमच्याकडे ते कच्चे वाटत असतील तर तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 10 ते 15 सेकंद भाजू शकता. आता घावणे काढताना नेहमी एका प्लेटमध्ये फ्लॅट काढायचे, घडी घालून काढायचे नाही, किंवा आपण आपल्याकडे जी चाळणी असते ती पालथी करायची आणि त्या चाळणीवरती घावणे काढून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, घावणे एकमेकांना चिकटत नाही. कधीही घावणे तव्यातनं काढल्या काढल्या त्याची घडी घालायची नाही, नाहीतर ते सगळे चिकटून बसतात.
आता राहिलेले घावणेसुद्धा मी अशाच पद्धतीने तव्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी कागदासारखे पातळ आणि अगदी पांढरे शुभ्र जाळीदार घावणे बनतात. काहीही प्रमाण न वापरता एकदम सोप्या पद्धतीने ही घावणे बनवण्याची पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तुम्हीही असे घावणे ब्रेकफास्टला किंवा रात्रीच्या लाईट डिनरसाठी नक्की बनवून बघा. तुम्हाला आपली आजची घावण्यांची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.